निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 25 आणि 26. प्रथम 25वा भाग. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, देहाच्या रूपाने म्हणजे देहबुद्धी कायम ठेवून कोणताही प्रयत्न केला तर आपण नित्य आहोत याचा कधीच शोध लागणार नाही. जप तप करून काहीच फायदा नाही. नशा, ड्रग, झोप, समाधी यात न मन होते असे म्हणतात, पण या न मनाचे ज्ञान कोणाला असते? परत आपल्याला मी कोण आहे इथेच यावे लागते. दिसणाऱ्या जगावर आपण अवलंबून आहोत असा आपला सर्वांचा अनुभव आहे, पण वस्तुस्थिती मात्र वेगळीच आहे. आपणावरच, आपल्या आहेपणावरच जगाचा अनुभव अवलंबून आहे. आपल्या अशा या स्वतःविषयीच्या शोधाची तळमळ बाळगा, कारण गुरुवचनी जो दक्ष तो ब्रह्मरूप प्रत्यक्ष. तुम्ही असल्याची बातमी, तुम्ही असल्याचे वृत्त म्हणून जे आहे ते तेच आहे. ते नव्हते तेव्हा आपण आहोत ही बातमी पण नव्हती, म्हणून आपण तेच आहोत. म्हणूनच श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, त्यांच्या सद्गुरूंनी म्हणजे श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी त्यांना जो उपदेश केला, कोणता उपदेश? ते तू आहेस असा. व महाराजांनी तो उपदेश आयुष्यभर कळकळीने आणि जबाबदारीने पाळला. श्री महाराज एका ठिकाणी म्हणतात, जसा अन्नरस तशी आपली बुद्धी. म्हणून प्रत्येकाची बुद्धी वेगवेगळ्या प्रकारे काम करते, कारण अन्नरसाचा गुणधर्म त्याच्या वर्तनात आणि बुद्धीत उतरतो. म्हणून प्रथमावस्थेत तरी सात्विक आहार हा घेतलाच पाहिजे. म्हणजे हळूहळू कळेल की आपल्यातील आपण आहो हे ज्ञान म्हणजे जणू गुरुचीच हालचाल आहे. मानव किंवा माणूस हे आपले स्मरण जाऊन त्याची जागा तुम्ही तुम्हाला ज्याच्या योगे मानव मानव म्हणून स्वतःला म्हणता त्या ज्ञानाने घेतली पाहिजे.
असे आपण असले पाहिजे. जाग येते म्हणजे काय? म्हणजे फक्त झोपेतून जागे होणे इतकेच नाही, तर ती काही क्षण स्वस्वरूपातीलच जाग असते. तेव्हा आपण आहोत हे ठळकपणे कळते आणि मग कळतच राहते. अशा जागेलाच ज्ञानदेव प्रगटला असे म्हणता येईल. आपल्या प्रत्येकाजवळ म्हणजे अगदी किडा मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सर्वांच्या ठिकाणी आपण असावे या रूपात तोच ज्ञानदेव आहे. पण या ज्ञानदेवाला आपणच फार मोठ्या अडचणीत टाकले आहे. कसे तर स्वतःला देहरूप मानून. इतके जरी लक्षात आले तरी आपले काम झाले असे समजा. जास्त वाचायची, जास्त भटकायची, याला त्याला विचारायची काहीच गरज नाही. ती सर्व करमणूक, जणू आध्यात्मिक पर्यटन, स्वस्वरूपाची शिबिरे, चर्चासत्रे, वर्कशॉप असे काही बाई. तुम्ही स्वतःला कायारूप मानता, पण हे करताना उपयोग मात्र कशाचा करता? तर आपण आहो याचाच. किती दुरुपयोग हा आपण आहो याचा, हे लक्षात येणे म्हणजेच मुक्त होणे होय. कशापासून मुक्त? तर सुखदुःख, हर्षविषाद, ताणतणावापासून. बस, संपले अध्यात्म. काहीही करू नका. ऐकले वाचले ते जाणा, वापरायला घ्या आणि जाणले जे आहे जाणले, ऐकीव वाचीव ज्ञान ते तात्काळ सोडून द्या. ज्यांनी आत्मरूप जाणले त्याच्यावर कोणत्याच वृत्तीचा काहीच परिणाम होत नाही. मग ते शरीर कसेही वागो अथवा न वागो. अर्थात स्वस्वरूप ज्ञानी हा कसाही वागणार नाही, त्याच्या वर्तनात आत्मज्ञानाची छटा उमटेलच. श्री निसर्गदत्त महाराज नेहमी म्हणत, आम्ही कुणाला मार्गदर्शन वगैरे मुळीच करत नाही. आमचे बोलणे एखाद्यालाच त्याच्या सद्भक्ताने आमचे बोलणे एखाद्यालाच त्याच्या सद्भाग्याने ऐकायला मिळते आणि त्याच सद्भाग्याने त्याला ते आवडते सुद्धा. आणि एकदा का त्याला ते आवडले की मग ते त्याचेच होते, आमचे तेथे काही राहत नाही. मग ते त्याचे त्यालाच पुढे पुढे मार्गदर्शन करत राहते, प्रत्यक्षपणे किंवा त्याच्या न कळत सुद्धा.
भाग 26. सत्याचा अधिकार जगात कुणाकडे तरी आहे काय? कॉपीराईट सारखा एखाद्या सत्याला स्वतःच स्वतःच्या सत्तेचा पत्ता नाही, तर सत्याच्या ओळखीचा दावा करणारा हा तथाकथित ज्ञानी हा स्वतःची आणि इतरांची मात्र घोर फसवणूक करत असतो. स्वतःला स्वतःची तरी सत्ता त्याला आहे का? जिथे स्वतःच्या सत्तेलाच स्वतःच्या सत्तेच्या मुक्कामाचे ठिकाण माहीत नाही, तेथे तुम्ही म्हणता की आम्ही मुक्कामावर पोहोचलो. तुमची नेहमीची जाणीव म्हणजे कोणती? मी अमुक तमुक अशी तुमच्या ताब्यात आहे का? उलट अगोदरची जाणीव ही अगोदरचीच आहे, म्हणून तुम्हाला मी अमुक तमुक तिच्या प्रकाशातच सुचले ना. आईबापांनी माहिती देण्याच्या आधी तुम्हाला तुमची काय माहिती होती? आईबापाचा उल्लेख न करता ते तर सर्वांनाच माहीत आहे, पण खरं सांगा तुम्ही कुठून निघालात? मूळ गुणवृत्त प्राणस्पंदनाच्या रूपाने त्रिभुवनात व्यापकच आहे, व्यापून आहे. ते स्थानिक नाही, कुठे एकाच वेळी एकाच क्षणी एकवटलेले नाही. हे गुणवृत्त निवृत्त झाले की पुन्हा पहिल्यासारखे अव्यक्त होते. हे जर देह असतानाच जर निवृत्त झाले तर त्याला मरण कुठे आणि जन्म कुठे? अग्नी कधी व्यक्त कधी अव्यक्त, पाणी कधी गरम उबदार कधी अगदी थंड थंडगार. ऊब उष्णता आली कुठे गेली कुठे? म्हणजे गरम पाणी थंड होताना आतील अग्नी गुप्त होतो, म्हणजे जातो कुठे? व पाणी गरम होताना तो येतो कुठून? तो जिथे जातो तिथूनच येतो की अजून दुसरीकडून येतो? त्या प्रकारे ज्ञान अंतकाळी अव्यक्त होते आणि सृष्टीकाळी व्यक्त होते, पण या ज्ञानाला जाणे येणे नाही. तुम्हाला मृत्यूचे भय वाटते, याला एकच कारण, तुम्ही स्वतःची योग्यता जाणली नाही, म्हणजेच काय, स्वतःचे महत्त्व जाणले नाही. म्हणून जो मुळात मुक्त त्यालाच जन्मठेप असा हा उलटा खेळ झाला आहे. आत्मस्वरूप म्हणजे ज्ञानाचे ज्ञानरूप. ते एखाद्या माणसाचे, साधूचे, संतांचे, योगी तपी यांचे वैयक्तिक असे मुळीच नाही. म्हणजे ज्ञानी माणसाचे नाही, तर फक्त आहे ते ज्ञानाचे.
तुमची जाणीव अपभ्रंशाने स्वतःला देह समजते, म्हणून तुम्हाला मृत्यूची भीती वाटते आणि इतरांच्या मृत्यूची सुद्धा भीती वाटते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आम्ही तुमच्या कानांना सांगत नाही, आम्ही कानांनी ऐकणाऱ्या ज्ञानाला हे सर्व सांगतो आहे. ऐकणारे ज्ञान हे ईश्वरतुल्य आहे, हे ठासून ठरवून स्वतःच घेतले पाहिजे. श्री महाराज म्हणत, आमचा विषय कुणाला लवकर कळत नाही, तरी काही लोक बिचारे इथे येतात, बसून राहतात, कारण ते खरे कळकळीचे जिज्ञासू आहेत, कारण त्यांना जाणून घ्यायची कळकळ आहे. ज्याला ज्याला जग सत्य वाटते, म्हणूनच काहीतरी करावे वाटते, तो तो आपला अनुभव वाढवण्यासाठी धडपडत असतो. पण मी जगात नाही तर जगच माझ्यात आहे, म्हणून मला तसे अजिबात करावे वाटत नाही. सर्व सुचण्याआधी काय सुचते? आपण असल्याची जाणीव. ती कोणाला सुचली सांगता येत नाही. फक्त ईश्वर, ब्रह्म, चैतन्य अशी कल्पनेतून काढलेली नावे एवढीच काय ती घेता येतात. पण नुकतेच जन्मलेले मूल याला काय म्हणणार? काहीच नाही, मौन, सांगता येत नाही. इथेच थांबा. उगीच कल्पना विलासात स्वतःला दडपून टाकू नका.